बीडमधील देशमुख कुटुंबीय वैष्णवी हगवणेंच्या माहेरी आईवडिलांसोबत धनंजय देशमुखांची चर्चा. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. अतिशय निर्घृणपणे संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला होता आणि या प्रकरणी आरोपी वाल्मिक कराडसह सात जणांना अटक करण्यात आली असून अद्याप एक आरोपी फरार आहे. आपल्या भावाला न्याय मिळावा, वडिलांना न्याय मिळावा म्हणून धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख यांनी विविध जिल्ह्यात जाऊन आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपुढे आपलं गाऱ्हाणं मांडलं होतं. तर नुकतंच पुण्यात हुंड्यासाठी छळ केल्यानं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललेल्या वैष्णवी हगवणेच्या घरी जाऊन धनंजय देशमुख आणि वैभवीने सांत्वन केलं. धनंजय देशमुख यांनी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांच्या समवेत कायदेशीर प्रक्रियेने ही लढाई लढण्याच्या अनुषंगाने चर्चा केल्याचं समजतंय. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय बीडमधून भर पावसात पुण्यातील अनिल कसपटे यांच्या घरी भेटीसाठी पोहोचले. हुंड्यासाठी सासरच्यांनी छळ केल्यामुळे आत्महत्या केलेल्या वैष्णवी हगवणेच्या माहेरी कसपटे कुटुंबियांना सांत्वनपर भेटण्यासाठी देशमुख कुटुंबीय आले होते. यावेळी धनंजय देशमुख यांनी अनिल कसपटेंसोबत घडलेल्या घटनेसंदर्भात चर्चा केली. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या भर पावसात देशमुख कुटुंबियांनी वैष्णवीच्या आईवडिलांची भेट घेऊन चर्चा केली. दरम्यान धनंजय देशमुख, वैभवी देशमुख, राज्यश्री देशमुख यांच्यासह संतोष देशमुख यांचे सुपुत्र विराज देशमुख येथे भेटीसाठी आल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, S B N Marathi.